तरी बी हो झाले तरी नाहीच आहे. पुरा.
हे बाय, इकडे बघ. माईक माईक हे बाय.
चांदूर रेल्वे या लवकर, डायरेक्शन नंतर द्या, या ना प्लीज.
Hello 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 mic.
क्या बात है रायबोले साहब, आप तो छा गए.
हॅलो,
हाँ, what a pose.
Check. Hello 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 हॅलो
सोडून आले.
अरे भाई, हाँ, ये हैंड माइक ले लो, कितने बार हेलो हेलो करेंगे.
hello hello
दीदी तुम्ही.
पाडलं.
hello mic hello
नाही सोडतायत तो माईक.
hello
Hello
hello hello hello mic check. Hello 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 hello.
hello.
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं ना. हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं ना. हम तो तेरे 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 चाहने वाले हैं ना. हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं ना.
श्याम्या, आज लई मूड मध्ये दिसून राहिला गोम्या. हा, आज चहा पाच नाही वाटते का आपल्याला? अरे बाबा, अरे बाबा.
अवे का बे, तू तर वांद्यानासारखा उड्या मारत असता, आज काऊन एवढा हे डिम झाला?
काय सांगू बे तुम्हाले?
सांग ना, सांग ना, सांग सांग.
सांगू का आता?
सांग ना बाबा.
बरं ऐका,
हो.
म्या तिले चांगला मौका पाहून आलू आलू म्हणलं.
आलू आलू खायला पाहिजे बे.
हे आलू घे ना बाबा, घे ना, घे ना, घे ना.
अवे कुठून आले आलू, कुठून आले आलू?
हे आलू घे, आलू बाजारातून.
अबे अबे थांब, हे आलू नाही, हे एखाद्याचा एखाद्यावर जीव असला तर म्हणते ना हे.
काय मग? का मॅड झाला काय माहिती? त्याले आलू आलू म्हणते, त्याला आलू आलू म्हणते का? त्याले म्हणते आय अभि लोका, एवढा लोक समोर कसं सांगू बे?
अबे त्याच्यात काय मोठा आहे?
हा हा.
पॉझिटिव्ह घे. हे काय फक्त काय पोरगा पोरगीलेच म्हणते, आई पोराले म्हणते, आई पोरीले म्हणते, बाप पोरा पोरीले म्हणते.
नाही. हा. अरे बापा, बराबर.
अरे ज्याच्यावर आपला जीव असते, भावना चांगली असते, कोणालाही म्हणू शकते.
हा.
शिक त्याच्याजवळून पाय.
अरे का?
आलू आलूवर त्यानं किती अभ्यास केला.
अरे बापा, लय चांगला.
हा ऐक मग.
अरे बाबा.
म्या तिले चांगला मौका पाहून आलू आलू म्हणलं आणि तिने बोले काही न म्हणता धुई मातीच्या दिवशी भेट म्हणलं.
हा. हो?
ती
माती? कायची माती रे?
अबे ते नाही माहित काय
अबे
हा?
माती त्याला धू धू धू
अरे नाही, अरे धुई माती म्हणजे आपल्या वराळातली रंगपंचमी.
होते काय? हातले का? अशी भाषा वापरून त्याला सोपी सोपी.
ते होय ना रे.
म्या तिले चांगला मौका पाहून आलू आलू म्हणलं, तिनेही मले काही न म्हणता धुई मातीच्या दिवशी भेट म्हणलं.
हा. हा. अरे
त्या दिवशीपासून मी तिच्या स्वप्नात दंग, त्या दिवशीपासून मी तिच्या स्वप्नात दंग.
असं
आणि रात्री बेरात्री दिसत होते मले जयपूरवाल्याचे रंग.
घे मग रंग.
ते रंग.
अबे कुठेही मजाक सुचते काय तुम्हाला?
काय झालं?
ऐका, रात्री बेरात्री दिसत होते मले जयपूरवाल्याचे रंग.
हो. अरे बापरे.
म्या म्हटलो धुई मातीच्या दिवशी तिले चांगला रंग फासू आणि नंतरच मग तिच्या संग एखाद्या हाटेलात बसू.
हो. आहा.
भांडे घासले प्लेट धुवाले.
अरे बाबा रे, काय मेला बे.
अबे तू काय रडून राहिला येत.
अरे माझ्या मित्राले राजा हॉटेलात भांडे घासायला लावलं रे बे.
अबे भांडे घासाले नाही ना, नाश्ता कराले.
मग हा हातले काचा.
म्हटलं धुई मातीच्या दिवशी तिले चांगला रंग फासू आणि नंतरच मग तिच्या संग एखाद्या हाटेलात बसू.
हा हो हो
म्या तिच्यासाठी रंग आणून ठेवला लाल, म्या तिच्यासाठी रंग आणून ठेवला लाल.
हा
आणि मले काय माहित रंग लावल्यावर होईन माय हाल.
हा. अबे गोम्या, काही खायला नाही लागत आहे, थोडपे खायची आणते हा.
काय लागत?
नाही नाही तुम्हाला अरे मले काय माहित रंग लावल्यावर होईन माय हाल.
हा बरोबर सांग भाऊ. हा असं
होळीच्या दिवशी तिकडे पेटली होती होळी, होळीच्या दिवशी तिकडे पेटली होती होळी, पण मले तर होती इकडे धुई मातीची घाई.
असं
अबे
आहा, बढिया.
कायची लागते मले झोप त्या दिवशी?
हो
परीक्षा होती का बी तुझी?
अबे परीक्षा नाही ना, कायले लागते मले झोप त्या दिवशी?
झोप लागत म्हटलं म्हणून म्हटलं.
तिले रंगवासाठी माय मन होत ना हावशी.
मावशी, आता इथं काय मावशी आली?
आली असेल मावशी.
अबे मावशी नाही, हावशी हावशी, आनंद उत्साह उरुक
हा हा अरे बापा.
आणखी हा
हाऊस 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 हावशी.
मग असं सांगत जायला.
तिले रंगवासाठी माय मन होत ना हावशी.
हा असं
असं करून धुई मातीचा उगवला दिवस, असं करून धुई मातीचा उगवला दिवस.
रोज उगवला रे बापा. घे
उगवला तुझ्या दिवस.
कोणत्या देशात राहता रे तू? अबे डोक्षावर सूर्य आल्यावर दिवस उगवत असते काय?
कधी मग हटले का?
का खाली? असं करून धुई मातीचा उगवला दिवस आणि हातात पिचकारी घेऊन म्या सुरू केली उठबस.
मस्त.
आणि ते दिसतात,
उभे कुठं आहे बे?
पाहू ना आपण.
थांब ना रे.
ते दिसतात.
अबे
अबे मले पाहू दे ना, तेव्हा कुठं समोरचा घडण ना.
हटले काचा चल.
हे बघा.
ते दिसताच म्या धावत जाऊन लावला तिले रंग.
जमलं रे बाबा, मग नाच रे.
ए, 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 चुप, कुठं जाय?
हा? म्हटलं का? काय झालं?
ते दिसताच म्या धावत जाऊन लावला तिले रंग.
हा.
आणि.